हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. परत एकदा तुमचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मजेत? तर सर्वजण असे झोपलेले आहेत, असे झोपलेले आहेत ना घरामध्ये, जसं का रात्रीचं झोपलेत असे झोपलेत. आणि मीही <laughs> इतकी झोपले होते, कारण इतकी थंडी वाजायला लागली ना, खूपच थंडी वाजायला लागली आमच्याकडं. आणि बाहेर येऊन आता आता टाईम झाला आहे, चार वाजलेत. आणि आता उठतील सगळ्यांनी, जेवणं वगैरे केलेले आहेत. कृष्णा, लाडू हे सगळे असे झोपल्यात, असं म्हणतात ना ते कुंभकर्ण झोपल्यासारखं सगळे झोपल्यात, पांघरून घेऊन झोपल्यात. रात्री आता दिवसभर जर हे असे झोपले तर रात्रीचं काय झोपणार, पंचायत पडले. आता उठतील आणि एक कोण म्हणेल चहा प्यायचा आहे, कोण म्हणेल काय खायचं आहे, कोण म्हणेल काय जेवायचं आहे, असं आहे. मी उठली आता, मला चला, मी जर दिवसभर झोपत राहील तर मला रात्रीची झोप यायची नाही, माहिती आहे का? आणि तसंच होतं मला, त्यामुळे मी कधी झोपत नाही दिवसा. काही ना काही काही ना काही काम उरकत असते, म्हणजे काढत असते आणि करत असते. आता हे काम करत करत लक्ष लक्षात आलं माझ्या की म्हणलं हे सगळे झोपलेले आहेत आणि मी ह्यांच्याबरोबर <laughs> असं आहे. तर म्हणलं नको झोपायला. आणि पाऊस म्हणाल तर उघडलेला आहे, कालपासून हवा सुटली खूप जोरजोरात, पण ते नदीला वगैरे पूर आलेला आहे ना, त्यामुळे आमच्याकडं रेड अलर्ट चालूच आहे. आज तीन दिवस झालं, परवाही होतं, कालही होतं आणि आजही होतं. तर कामं वगैरे आमच्या इकडले सगळे बंद आहेत आणि मुलांना तर शाळेला सुट्टी आहे. तर सकाळचं इतके लवकर उठली, कालही तसंच केलं ह्यांनी, रात्रभर मुलं काय हे काय रात्रीचे बारा वाजेपर्यंत गप्पा मारत बसली, काय काय खेळत बसली. मग रात्रीचं उशिरा झोपली, पण सकाळी लवकर उठले सगळे, जसं काय कुठं जायचं. जर ह्यांना क्लासला जायचं असेल, शाळेत जायचं असेल, अजिबात उठत नाहीत माहिती आहे का. आणि आज पटकन उठून बसली. आणि माझं काय, माझं काम चाललेलंच आहे. हे बघा, भांडी घासलेली आहेत, इथं आणून पालती घातलेली आहेत. हे कामं करायलाच लागतात. आणि ही भांडी पहिले कसं मोठं होतं ती फळी माझी, तर त्यावरती भांड्याची जाळी वगैरे माझं बसायचं, पण आता अजिबात त्यावरती बसत नाही. त्यामुळं आता इथंच पालती घातलेले आहेत, एवढे काय बसत नाहीत, पण थोडीशी बसत आहेत. आता उठतील माहिती आहे का. आणि पहिलं असेल कोण म्हणेल चहा तर नक्कीच करा म्हणतील, मुलं नाही म्हणले तरी हे म्हणतात चहा करा, असं आहे. असलं मी म्हणते ना, चार वाजले, चार, आणखीन कोणच उठलेलं नाही. मी दाखवते तुम्हाला. झोपलेले आहे कृष्णा, झोपलेला आहे, आणि हे पण इकडं आहेत, खाली दिसत आहेत का हे बघा. सगळं असं शांत आणि एकदम सामसूम वातावरण आहे. म्हणेल का हे दिवसा झोपलेत म्हणून, असं वाटतं हे रात्रीचे झोपलेत इतकी गाढ माहिती आहे. आणि मला मी एवढं तुम्ही म्हणतात तू काय एवढी हळू बोलायली, तर मला अशी की आता उठले ना की मग माझ्या मागं लागतील. हे काय करतात, खातात पितात झोपतात, आणि उठले की आता मला कोण हे तर बरोबर म्हणणार चहा, त्यामुळे मी हळूच बोलत आहे. जेवढे लेट उठतील तेवढे छान आहेत, कारण जरी उठले तरी त्यांना काय बाहेर जायचं नाही, काही नाही, अजिबात मीच जाऊ देत नाही. म्हणजे बाहेर ते जायला तयार आहेत सगळे, पण मला नको वाटतं. मग पाऊस आहे, मग त्यांना सुट्ट्या दिल्या तर मग बाहेर फिरून काय उपयोग आहे ना, आपण घरातच बसलेलं बरं. नाहीतर ह्यांचं चाललं होतं की पाऊस पडलेला आहे, कुठं तर मुलांना घेऊन सुट्ट्या आहेत तर जाऊया. तर मी म्हणलं नको, कारण रेड अलर्ट म्हणजे त्यांनी काय असं थोडं जाहीर केलेलं आहे, आपण घरात राहावं यासाठीच जाहीर केलेलं आहे. तर त्यामुळं आम्ही घराच्या बाहेर कसलंच, मी कोणालाच निघू दिलं नाही, ना ह्यांना ना मुलांना ना मी स्वतः. मी स्वतः तर निघतच नाही शक्यतोवर. तर काय जर का म्हणजे जबरदस्तीचं इमर्जन्सीचं काम असेल तरच मी जात असते, तर मला अजिबात आवडत नाही आहे इकडे तिकडे फिरायला. हां, मग गाव सोडून फिरायचं म्हणलं ना की मग आवडतं, पण इथले इथलं गावातली गावात मला नाही जावंसं वाटत, मला आवडत नाही तसं. तर त्यामुळे मी काही जास्त जात नाही. आणि ह्यांनाही तिघांना अजिबात घराच्या बाहेर मी जाऊ दिलं नाही, कारण आमच्याकडे नदीला पाणी खूप आले माहिती आहे का. असं आमच्या न नदीवरनं इतकं पाणी आहे, इतकं इतकं पाणी आलं आहे चोऱ्याचं माहिती आहे. तर त्यामुळं मी अजिबात कुठं जाऊ देत नाही आहे, असं आहे. आणि त्यामुळं मी घरातही भांडी वगैरे अजिबात वाजवत नाही, कारण झोपले झोपू द्या, आराम करू द्या, मस्त छान वाटतं असं शांत झोपलेत सगळे. आणि त्यांनाही काय बार बार सुट्ट्या नसतात, आहेत मुलांनाही शाळा असतेच रोजची, सकाळी लवकर उठायला लागतं. तर झोपलेत तर झोपू द्या, मला झोप येत नाही काय करणार, <laughs> मी आहे तुमच्याशी गप्पा मारते की <laughs> असं आहे. उठले उठले, किती हळू बोलते मी माहीत नाही का. झोपले असं आहे. आणि पाऊस म्हणाल तर गेला आज नाही का, अजिबात नाही, फक्त हवा आहे, पाऊस नाही. जाऊ द्या बस, येईल आणखीन. आता त्याचे दिवस आहे तसे म्हणायला. पुढच्या महिन्यात श्रावण महिन्यात तर खूप पाऊस असेल माहिती का. आत्ताचं काही एवढं नाही आहे तरी बी तर चार दिवस होता, आणि काल पण होता, रात्री होता, आणि आत्ता सकाळपासून म्हणजे काय होतं येत आहे आणि बंद होतं, पण हवा सुटली नाही त्यामुळे एवढं काय वाटेना, सुकत आहे आता आहे, पण तेवढा काय जोराचा नाही, फक्त अशी रिमझिम रिमझिम असं आहे. बरं जाऊ द्या, छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला तर like, share and subscribe. Thanks for watching. Bye. Shri Swami Samarth.